नमस्कार, Online Classroom मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत भोगी सणाविषयी 10 सोप्या ओळी. चला तर आपल्या या निबंध लेखनाला सुरुवात करू. 1. भोगी हा एक सण आहे. 2. हा सण मकर संक्रांतीच्या आधी येतो. 3. भोगीच्या दिवशी लोक शेकोटी करतात. 4. घरात स्वच्छता केली जाते. 5. जुन्या वस्तू काढल्या जातात. 6. या दिवशी छान छान पदार्थ केले जातात. 7. मुलं नवीन कपडे घालतात. 8. सगळे आनंदाने सण साजरा करतात. 9. भोगी सण आपल्याला शेतीची आठवण करून देतो. आणि 10. भोगी सण आनंद आणि एकतेचा सण आहे. भोगीच्या दिवशी घरात स्वयंपाकाला विविध भाज्या एकत्रित करून एकच भाजी तयार केली जाते आणि बाजरीची तीळ लावून भाकरी केली जाते. अशा पद्धतीचे जेवण घरात असते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. Online Classroom YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.